या शनिमंडळ गावासाठी मागच्या वेळी जेव्हा आलो तेव्हा अजितदादा पवार आमचे राष्ट्रवादीचे नॅशनल अध्यक्ष आहेत, त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्या आरोग्य शिबिरासाठी आलो. आता या ठिकाणचं शनी मंदिर हे अत्यंत फेमस आहे साडेसातीसाठी आणि एकदम समोरच शनी मंदिर असताना धार्मिक विचार माझ्या मनामध्ये कायम असतो, त्यामुळे दर्शन न करता जाणं बरोबर नाही आणि म्हणून दर्शन करायला मी त्या ठिकाणी आलो होतो. आजही या ठिकाणी एका उद्घाटन कार्यक्रमाच्या उद्घाटन निमित्ताने आलो आणि त्यानिमित्ताने शनी महाराजांचं अनौपचारिकरित्या दर्शन झालं, म्हणजे त्यांची माझ्यावरती कृपा आहे, त्यामुळे ते दर्शन वारंवार मला या ठिकाणी घडतंय असं मी समजतो. शेवटी परमेश्वराच्या कृपेशिवाय समाज चालूच शकत नाही. शेवटी माझ्यावर काय, तुमच्यावर काय, समाजावर काय, शनि महाराजांची कृपा असल्याशिवाय काही घडत नाही आणि ती कृपा आहेच आणि म्हणूनच या गोष्टी घडतात. त्यामुळे त्याचप्रमाणे माझ्या जीवनामध्ये घडलं असेल तर शनि महाराज पाठीमागे लागलेला असं वाटत नाही, शनी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं माझं शनिदेवाच्या बाबतीमध्ये मत आहे. त्यामुळे शनिदेव मागं लागले म्हणून काहीतरी करावं लागतं असं काही मला वाटत नाही. खंबीर शनिदेव माझ्या पाठीमागे उभा आहे.
संपूर्ण भारतामध्ये असलेले भगवंत शनिदेवाचे मंदिर हे नाना प्रकारच्या शक्तींनी युक्त आहे, पण मात्र शनी मांडळाचं शनी मंदिर हे नवसाला पावणार, प्रत्येक भक्ताची मनोकामना मन इच्छा परिपूर्ण करणार आणि शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे. आता या मंदिराचा इतिहास जर आपण पाहिला की आध्यात्मिक इतिहास, जिथे स्वतः राजा विक्रमाची साडेसाती ही संपलेली आहे, म्हणजे प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये जी व्यथा आहे ती व्यथा दूर करण्याचं क्षेत्र, संकटात असेल, पीडेमध्ये असेल तर ती व्यथा दूर करण्याचं शनिदेवांचं जागृत असं देवस्थान ते म्हणजे शनी मांडळ. आता या राजकीय क्षेत्राचे जे मालक आहेत, राजकीय क्षेत्राचे आध्यात्मिक क्षेत्राचे जे मालक आहेत ते भगवंत शनिदेव. शरद पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, असे अनेक महाराष्ट्रात किंवा देशाच्या पातळीवर ज्यांनी दिग्गज असं राजकीय क्षेत्रात काम केलंय अशा मंडळींनी सुद्धा शनी मांडळ या तीर्थक्षेत्री दर्शन घेऊन आपल्या या राजकीय वाटचालीमध्ये भगवंत शनिदेवाचा कृपा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून घेतलेला आहे. आणि म्हणून भगवंत शनिदेवाच्या या तीर्थक्षेत्री मंत्री महोदय साहेब आले आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे काही मागणं त्यांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं भगवंत शनिदेवाने ते परिपूर्ण केलं, म्हणून जन्माष्टमीच्या मुहूर्त साधून आज दुपारी भगवंत शनिदेवाच्या चरणी शनी कवच अभिषेक त्यांनी इथे केलेला आहे.